नमस्कार. आज आपल्या घरच्या शेतामध्ये खरबूज या पिकावर आपण क्रॉप कव्हर टाकत आहे. तर क्रॉप कव्हर म्हणजे जसं माणसाला I C मध्ये ठेवतात तसंच पिकाला I C मध्ये ठेवण्यासाठी आपण त्याच्यावर क्रॉप कव्हरचं आच्छादन करत आहे. तर या क्रॉप कव्हरमुळे आपल्याला होणारे फायदे असे आहेत की आपल्या अं, खरबूज पिकावर प- म्हणजे पहिले तीस दिवस कोणत्याही प्रकारचा स्प्रे करण्याची गरज नाही आणि पहिल्या तीस दिवसामध्ये जे येणारे अटॅक आहेत हे एकदम शून्य प्रमाणात आपल्या याच्यावर अटॅक येतात. आणि ज्यावेळेस आपण हे क्रॉप कव्हर काढू त्यावेळेस आपल्या प्लॉटमध्ये पूर्णपणे सेटिंग झालेली असते. त्यामुळे अ, जसं माणसाला I C मध्ये ठेवतात तसं पिकाला I C मध्ये ठेवण्यासाठी आपण आज आपल्या अं, शेतामध्ये खरबूज या पिकावर क्रॉप कव्हरचं आच्छादन करत आहे. तर तुम्हाला पण अशा ॲडव्हान्स फार्मिंगनुसार आपल्या खरबूज या पिकावर जर क्रॉप कव्हर आतरायची असल्यास किंवा क्रॉप कव्हर लागल्यास तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता व आमचे जे जाबाज खिलाडी आहेत, जे जे क्रॉप कव्हर आच्छादन करणारे मजूर आहेत, हे सुद्धा तुम्हाला मिळतील. धन्यवाद.